तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rock,s. तर आपण दोन दिवस झालं लाईव्ह घेतली नाही, त्याच्या आज आपण लाईव्ह घेत आहोत. ते पण आज हे टाईम नाही लाईव्हचा, तरी पण आपण आज लाईव्ह घ्यायलो होतो, कारण दोन दिवसाचा गॅप आहे. तर बघू लाईव्हमध्ये जॉईन व्हा अगोदर पहिल्यांदा. आणि ज्यांनी ज्यांनी पहिल्या यूट्यूब पेमेंटचा ब्लॉग बघितला नसेल त्यांनी सगळ्यांनी ब्लॉग बघा नक्की. ज्यांनी ज्यांनी फर्स्ट यूट्यूबचा फर्स्ट पेमेंटचा ब्लॉग बघितला नसेल तो ब्लॉग सगळ्यांनी बघा नक्की. Love from Punjab, okay. ज्यांनी ज्यांनी आपला फर्स्ट यूट्यूब पेमेंटचा ब्लॉग बघितला असेल तो नक्की बघा. कालच पेमेंट आले, आपलं पहिलं यूट्यूबचं पेमेंट काल जमा झालं आहे आणि त्याचा ब्लॉगसुद्धा टाकला आहे. तो ब्लॉग ज्यांनी बघितला नसेल अजून त्यांनी बघा नक्की. कालच अपलोड केला आहे आपण. सहा महिन्यानंतर फर्स्ट यूट्यूब पेमेंट आले आणि त्याचा ब्लॉग आपण काल टाकलेला आहे, तो प्रत्येकाने बघा ज्यांनी ज्यांनी बघितला नसेल. बोलो सोनिहाल, ओके, सत श्री अकाल. जे जे लाईव्हमध्ये जॉईन होतात प्रत्येकाने लाईक करत चला, लाईव्हला लाईक करत चला. जे जे लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत नवीन, जे जे महाराष्ट्रातून नवीन नवीन जॉईन होत असतील प्रत्येकाने ब्लॉग बघा कालचा फर्स्ट यूट्यूब पेमेंटचा. भरपूर जणांचा प्रश्न होता की फर्स्ट यूट्यूब पेमेंट कधी येणार आहे, तर ते काल आले आणि त्याचा ब्लॉग पण टाकला आहे. तर ज्यांनी अजून बघितलं नसेल तो ब्लॉग सगळ्यांनी नक्की बघा, ज्यांनी ज्यांनी बघितला नसेल. फुल सपोर्ट, धन्यवाद पार्थ भाई. कालच आपलं फर्स्ट यूट्यूब पेमेंट आले. पेमेंट सांगता येत नाही भाऊ, यूट्यूबचा क्रायटेरिया आहे त्याच्यामुळं पेमेंट सांगता येत नाही, पण चांगलं पेमेंट आले मोठं. यूट्यूबची गाईडलाईन आहे त्याच्यामुळे पेमेंट सांगता येत नाही. यूट्यूबचा एक क्रायटेरिया आहे त्याच्यामुळे कुठलंही पेमेंट कोणालाही सांगता येत नाही. जे जे पहिल्यांदा लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. आणि ज्यांनी आपला फर्स्ट यूट्यूब पेमेंटचा ब्लॉग बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. कालच आपलं फर्स्ट यूट्यूब पेमेंट अपडेट झाले आणि काल आपण घेतले समजा हातामध्ये घेतले पेमेंट बँकेतून, तर तो ब्लॉग नक्की बघा ज्यांनी बघितला नसेल. बरं बरं पार्टी देऊ. आणि येणाऱ्या एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चामध्ये प्रत्येक मराठी माणसाने सहभागी होण्याचा प्रयत्न करा. आपण गेले दोन तीन दिवस झालं सांगतोय की जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत त्या प्रत्येक मराठी माणसाने येणाऱ्या एकोणतीस तारखेला आपल्या मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देऊन त्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा.
प्रत्येकाला विनंती, आपण रोज गेली दोन दिवस झाले हेच सांगतोय आपल्या लाईव्हमध्ये की प्रत्येकाने मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चामध्ये प्रत्येक मराठी माणसाने सहभागी होण्याचा प्रयत्न करा. ज्यांना ज्यांना शक्य आहे मुंबईला जाणं, त्या प्रत्येक मराठी माणसाने मुंबईला जाण्याचा प्रयत्न करा. ज्यांना जाणं होत नसेल त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सपोर्ट करत चला. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत त्या प्रत्येकाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. कालच आपलं पहिलं यूट्यूब पेमेंट आलं यूट्यूबचं, तर ते सगळं श्रेय मी महाराष्ट्रातील त्या प्रत्येक मराठी माणसाला देतो ज्यांनी ज्यांनी आपल्याला एवढा भरभरून सपोर्ट दिला आहे. येणाऱ्या एकोणतीस तारखेला प्रत्येक मराठी माणसाने असाच सपोर्ट आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मोर्चाला समर्थन देऊन करा. प्रत्येक मराठी माणसाला विनंती की येणाऱ्या एकोणतीस तारखेला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मोर्चामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हा, जो मराठा आरक्षणासंदर्भात निघणार आहे. आणि ज्यांना ज्यांना जाणं होत नसेल त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सपोर्ट करत चला. जे जे आपल्या लाईव्हमध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहे त्या प्रत्येकाने लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. जय भीम अथर्व, जय भीम, जय शिवराय. कालच आपलं पहिलं यूट्यूब पेमेंट आले तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच. तर ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. जे जे लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत तर प्रत्येक मराठी माणसाचे मी मनापासून आभार मानतो ज्यांनी एवढं भरभरून सपोर्ट दिला आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आपले चौदा हजार की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली. त्याच्यानंतर आपलं फर्स्ट यूट्यूब पेमेंटसुद्धा काल आलं आहे, तर त्याचा ब्लॉग नक्की बघा ज्यांनी बघितलं नसेल त्या प्रत्येक मराठी माणसाचे मनापासून आभार ज्यांनी ज्यांनी एवढा सपोर्ट केला आहे. Congratulation, thank you so much Atharva. नमस्कार राजेंद्र दादा, नमस्कार. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. लवकरच आपले पंधरा के यूट्यूब फॅमिलीसुद्धा कंप्लीट होणार आहे. जे जे लाईव्हमध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहेत प्रत्येकाने लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. लवकरच आपले पंधरा के यूट्यूब फॅमिली कंप्लीट होणार आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि आशीर्वादामुळेच आपली चौदा के यूट्यूब फॅमिलीसुद्धा लवकरच कंप्लीट होणार आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येक मराठी माणसाचे आभार मानतो ज्यांनी ज्यांनी मला इथंपर्यंत आणून पोहोचवले. मी दुसऱ्यांदा बघतोय. विशाल दादा धन्यवाद, आज खूप उशीर झाला लाईव्हला. हो, आज उशीर झाला अथर्व. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा त्या प्रत्येक मराठी माणसाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. आणि काल तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि सपोर्टमुळेच आपलं पहिलं यूट्यूब पेमेंट आपल्या हातामध्ये काल पडलं आहे. तर ज्यांनी ज्यांनी तो ब्लॉग बघितला नसेल अजून त्या प्रत्येक मराठी माणसाने ते ब्लॉग बघा. तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या मराठी लोकांच्या सपोर्टमुळेच आपलं पहिलं यूट्यूब पेमेंट काल आपल्या हातामध्ये पडले. ए जे हाय भाऊ, हाय, नमस्कार नमस्कार. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहे त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला.
तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच काल माझं पहिलं यूट्यूब पेमेंट माझ्या हातामध्ये पडले. तर त्याचं श्रेय मी प्रत्येक मराठी माणसाला देतो, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रातून मला एवढं भरभरून सपोर्ट दिला आहे. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच सहा महिन्यामध्ये पहिलं यूट्यूब पेमेंट हातात पडले. सतीश दादा, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहे, त्या प्रत्येक मराठी माणसाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला. महाराष्ट्रामध्ये जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आपलं पहिलं यूट्यूब पेमेंट काल आपल्या हातात पडले. तर त्या प्रत्येक मराठी माणसाचे मनापासून आभार मानतो, ज्यांनी एवढं भरभरून सपोर्ट दिला आहे. आणि लवकरच आपले पंधरा के यूट्यूब फॅमिलीसुद्धा कंप्लीट होणार आहे, हे फक्त तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच. तर thank you so much ज्यांनी ज्यांनी एवढा सपोर्ट दिला आत्तापर्यंत. आतासुद्धा जे जे लाईव्हमध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहे, त्या प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. येणाऱ्या एकोणतीस तारखेला प्रत्येक महाराष्ट्रातील मराठी माणसाने आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आणि जास्तीत जास्त संख्येने मुंबईला ज्यांना ज्यांना जाता येईल. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब करून सपोर्ट केला आहे, त्या प्रत्येक मराठी यूट्यूबचं पहिलं पेमेंट आले, ते सगळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्या इथपर्यंत शक्य झालं सहा महिन्यामध्ये. तर thank you so much ज्यांनी ज्यांनी एवढा सपोर्ट दिला आहे आतापर्यंत. आणि आतासुद्धा जे जे लाईव्हमध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहेत, प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. जोपर्यंत आपले मराठी लोक सपोर्ट करणार नाहीत महाराष्ट्रामधले, तोपर्यंत मराठी यूट्यूबरसुद्धा पुढे जाणार नाहीत. जे जे आपल्या महाराष्ट्रात लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा, प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. लवकरच आपले पंधरा के यूट्यूब फॅमिली कंप्लीट होणार आहे. मराठी माणसाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला. महाराष्ट्रामध्ये किमान जे जे महाराष्ट्रातून बघत आहेत आपल्या, त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर अवघे काही सबस्क्रायबर बाकी आहेत आता, त्याच्यानंतर आपले पंधरा के यूट्यूब फॅमिली लवकरच कंप्लीट होणार आहे. तर प्रत्येकाला विनंती आहे, जे जे लाईव्हमध्ये आपल्या जॉईन होत असतील पहिल्यांदा, प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. आणि कालच आपलं पहिलं यूट्यूब पेमेंट आपल्या हातात पडले, तर त्याच्यासाठी मनापासून आभारी आहे ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट दिला आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच, आशीर्वादामुळेच आपलं काल पहिलं यूट्यूब पेमेंट आपल्या हातात पडले. Thank you so much. सत्तावीस नंबरचं सबस्क्रायबर ज्यांनी कोणी केले, जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहे, त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. आपली पंधरा हजार के यूट्यूब फॅमिली लवकरच कंप्लीट होणार आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच. तर बघू शकतात आता चौदा तीनशे सत्तावीस आहेत. तर प्रत्येकाला विनंती आहे, जे जे लाईव्हमध्ये जॉईन पहिल्यांदा आहेत त्यांनी प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. कालच आपलं पहिलं यूट्यूब पेमेंट आले आपल्या हातामध्ये, ते पण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आले.
त्याच्यामुळे प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला आणि लवकरच पंधरा के आपले कंप्लीट होऊन जातील. जर असंच भरभरून प्रेम महाराष्ट्रातून भेटत राहिलं तर लवकरच पंधरा केचा आकडा सुद्धा जास्त दूर नाही. तर जे जे पहिल्यांदा लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत, प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. पंधरा केसाठी अवघे काही सबस्क्रायबर बाकी येतात आपले. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा, प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. जे जे महाराष्ट्रातून बघत आहेत. कालच आपलं पहिलं यूट्यूब पेमेंट आले. कमेंट बॉक्स ऑफ होतोय बऱ्याच वेळेला. कमेंट बॉक्स ऑफ झालाय कदाचित. Four G okay, live end करावं लागेल. फोर जी चालायला म्हणजे.